एक्सप्लेन करतो मालवणला आल्यावर काय आमच्या सोबत
आणि त्या हॉटेलने आम्हाला कसं फसवलं ना, त्यामुळे ही सगळी हाल चालू आहे आमची एवढ्या रात्री.
त्या बाईनी
त्या बाईनी, बरोबर. कोणाचं तोंड पाहिलं का? लय अवघड झालं.
थांबा थांबा, अडकली Rikshaw. हो हो.
मार धक्का, मार धक्का. अरे बापरे.
Good morning Kokani, good morning. टोली टोली. ए टेंगुळ आलेल्या पोरा, टेंगळ्या, ए टेंगल्या टेंगल्या, ए टेंगळू दाखव.
इथे थोडं लागलेलं पण.
हे बघ, हं. हे बघ, इथून रेड, इथं पण रेड आहे. आणि हे बघा, थांब एक मिनिट हा. हे बघा, इथून इथून थांब ना कोकण.
इथे पण लागलेलं आहे. म्हणजे हा भाग पूर्ण सुजलाय बघा ना.
हे बघ. इथून एवढं पूर्ण हे वर
टप करून
पडला ना तू खाली पडला ना.
छपाक करून पडला, छपाक. आणि तो किट्टू दादा किती हे झाला होता.
किट्टी आली का मग? किती आली का मग उठा बाबड्या खेळायला.
किट्टू दादा तुला सॉरी बोलायला आला होता, त्या टोपीलाच ओरडत होता, टोपीमुळे पडलं म्हणून माझा कोको, असं बोलत होता तुला. हा पोरगा मला केव्हाचा परेशान करतो आता. हे लोक सगळे इकडे बसलेत आणि हा सारखा इथे इथे येतोय आणि त्यामुळे मला त्याच्यासाठी मला इकडे यावं लागतंय. त्याला थोडा डायपर फ्री टाइम दिलाय मी, जोपर्यंत गाडी येत नाही तोपर्यंत. आमची गाडी बाकी यायची. चालला परत.
Alexa, Alexa, Alexa. <laughs> हा? उतरतो बघा कसं. अरे अरे, पडशील. हा, सांभाळ सांभाळ. चालला पण.
हे बघा, आज दुसरा दिवस आणि कोकणचं डोकं आता सूज उतरली पूर्ण. आणि आता आम्ही चेकआउट केलं. आमचा आज दिवस चौथा होता, सो संपलं. पण इथे एक आमचा प्लॅन चेंज झाला. आम्ही आज घरी जाणार होतो, तर घरी जाण्याचं ऐवजी दोन दिवस सगळे बोलले की इकडे कसं बीचवरती जायला नाही मिळालं. म्हणजे बघा ना, गोव्यात येऊन सुद्धा बीच राहून गेला आमचा. तर म्हणजे बीचवर गेलेलो पण खूप गर्दी होती. सो मग सगळे बोलले की मालवणचा एक्सपिरियन्स मागच्या वेळेस आपल्याला खूप भारी आलेला. आणि मग आता मालवणला निघालोय आम्ही.
केलंय.
हा, एक कमेंट आलेली की कोकोकडे लक्ष द्या, कोकोला म्हणजे सगळं कामं बाजूला पण कोकोची कोकोला जबाबदारीने सांभाळा म्हणून. कोकोला जबाबदारीने सांभाळलं. जर तुम्ही कोकोचा तो स्विमिंग पूलवाला ब्लॉग बघितला असेल, त्याला पण एन्जॉय करत होता तो आणि त्याला आवडतं स्विमिंग पूलमध्ये. म्हणजे आल्यापासून आम्ही स्विमिंग पूलमध्ये गेलोच नव्हतो, म्हणून त्या दिवशी गेलेलो घेऊन.
मम्मा
आणि जोपर्यंत आपल्याला ते कळत नाही, म्हणजे थंडी वाजून येते तोपर्यंत बाळ खेळतच होता किट्टूसोबत. सो त्यामुळे असं काही नाही की त्याला खूपच आम्ही डायरेक्ट सोडून दिलं म्हणून. आणि मी त्याच्यासोबत कंटिन्यू होतो. ऑब्व्हियसली एवढ्या लहान बाळाला कोणी पूलमध्ये एकटा थोडी सोडणार आहे. तर खेळता खेळता त्याला थंडी भरून आली आणि पहिल्याच वेळेस थंडी लागली म्हणून मग आपण चेंज केलं. I know तुम्ही काळजी करत होते, पण मी फक्त सांगतोय की स्विमिंग पूलमध्ये पूर्ण पॅरेंटिंग गायडन्स आणि दोघं आम्ही सोबतच होतो तेव्हाच मध्ये घेऊन गेलेलो. ही बाहेर आणि मी मध्ये असं होतं. सो नंतर कोको एकदम ओके झाला. आता आम्ही निघालोय.
कोको सगळ्यांना हाय कर, हाय
हाय कर, हाय ना, आता बाईची वेळ झाली ना काका. तर आता आम्ही चाललोय मालवणला.
हाय कर सांग.
इसमें क्या केमिकल वगैरह डाला हुआ है? टेस्ट उसको
इसमें केमिकल नाहीये.
हाँ, ये प्योर आता है।
हे कवरवाला घेते.
नाही, मी विचारते त्यांना, ते मला हे दाखवत आहे,
नहीं नहीं, सफेद वाला दिखाओ ना, सफेद वाला काजू. ये काजू का डर लगता है हमको.
ये अच्छा चीज है,
नहीं, बच्चा खाएगा नहीं इसलिए.
पण हे वेगळेच आहे ते, खराब खराब झालेले टाकले त्याच्यात.
अनपॉलिश है, पॉलिश वाला चाहिए, पॉलिश वाला ये लो.
शाही
कैसा है बताओ ना पॅकेट
छोडू
कैसा है?
कौन सा ये? ये आपको फोर फिफ्टी का पड़ेगा, ये थ्री एटी का पड़ेगा.
कोकण, ए कोकण. हो निघालो आम्ही आता, मिळाली ट्रेन.
कसं पकडून बसलाय.
त्याला लय आवडतं ट्रेन.
आणि सगळ्यांनी विंडो सीट पकडलाय. गाडी पूर्ण ट्रेन मोकळी, त्यामुळे सगळे विंडो सीट मध्ये.
रिझर्वेशनची गरज नाही पडली. तुला माहिती आहे तरी जनरलचं तिकीट महाग पडलं. रिझर्वेशन पंच्याऐंशी होतं, शंभर रुपये होतं.
अरे
<laughs> जास्त तिकीट देऊन आम्ही जनरलने प्रवास करतोय, विचार करा.
जाऊ द्या,
सगळे वेगवेगळे बसले. इकडं मम्मी, इकडं बॉब, कोमल, पप्पा काय माहित कुठे बसले.
बस किती इथे
एक होता एक गाडी त्याला ठेवणार आहे बाळा, तू नुसती एक त्याची हिसकायला येतो.
बस इथे बस पिल्लू.
मला विंडो सीटवर बसायचं.
विंडो विंडो सीटवर बसायचंय तुला? इथं विंडो सीट आहे.
बस रे आपण.
ते बाई विंडो मध्ये बसलेली पाय.
शिवीम होतो का थिवीम?
थिवीम कोण होता
कोकोला ओळखलं, एक लहान मुलगा होता, बोलतोय कोको कोको करायला लागला.
पाहिलं ना कोक्या, तुझ्या युट्यूब सबस्क्रायबर कुठं कुठं गोव्यात पण आहे. होय,
हा ना. बाय बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर त्यांना बाय.
बाय बाय बाय.
छान.
मम्मी कुठे आहे बसली? हाय, बसली तिकडे. तर येस, चार दिवस, चार दिवस ना, चार दिवसाची गोवा, आता मालवण तीन दिवस आम्हाला, आणि त्याच्यानंतर परत आम्हाला म्हापसाला यायचं आणि तिकडनं मग घरी जायचं.
चार दिवस गोव्याला झाले, परत म्हापसाला यायचंय. कारण आम्ही आहे ना बस बुकिंग काल रात्री केली आमच्या मुंबईच्या, आणि शॉर्ट असं झालं की सकाळी प्लॅन चेंज झाला, मालवण थांबायचं ठरलं. मग आता आम्ही आमची बुकिंग रिशेड्यूल केली. म्हणजे जर आम्ही कॅन्सल केलं असतं तर साडेसहा हजारचे तिकीट काढलेले होते, रिफंडमध्ये फक्त तीनशे रुपये येणार होते. म्हणून मग आम्ही फक्त रिशेड्यूल केलं, नाही तर मग आम्ही मालवणवरूनच गेलो असतो. असं कोकांगला झोप येते वाटतं, तुला झोप येते भाई, काय खरं नाही. काय झोपाळू लोक आहेत दहाला उठून सुद्धा.
नऊला.
इथं मी आठलाच उठून गाड्या रिटर्न करायला गेलो होतो.
रात्री उशीर झोपलो आपण.
मी पण तुझ्या सोबतच झोपलो, तुझ्या नंतर झोपलो तरी पण. आहे ना कोकम?
चला आता सगळ्यांनी शॉपिंग केली, मला कपडे नाही येत,
मग तू करायची ना शॉपिंग, तू का बरं नाही केली?
मला नाही आवडत तिथे कपडे.
मग ते तुझा प्रश्न आहे. मग असं तसंही बोलती असंही बोलती मला.
आता मालवणमध्ये मला काय आवडलं तर घेऊन दे.
बरं ठीक आहे चालेल. मालवण आपल्या महाराष्ट्रात आहे, सो तुला तिथले कपडे आवडेलच.
आवडतं की नाही?
गोव्यावरून जाताना गोव्याचे कपडे घेण्यात काय अर्थ आहे? उलट गोव्याला येण्याआधी गोव्याचे कपडे घ्यायचे राहत.
नाही नाही, आपण मालवणला बीच पण छान आहे. मालवण
हो हो, तिथं मस्त शूट करू आपण.
प्रायव्हेट बीच सारखं वाटतं तिकडे, कोणी नाही, मस्त आपलं आपलं.
बघू ना आता इथं कसं आहे ते. मागच्या वेळेस तसा अनुभव होता, यावेळेस माहित नाही कसं आहे.
त्यावेळेस नाही माहिती.
हो हे बघा, बाळ बाळ असल्यानंतर एवढा संसार असतो. याच्यात आहे ना माझी फक्त ही बॅग आहे, बाकी याच्यात बाळाचं आहे, याच्यात अर्ध बाळाचं आहे आणि प्रियाची ती आहे.
हे माझं आहे, ते दोन तुमच्या बॅग.
सांगितलं मी, दोन माझे, दोन माझे,
हा घरी गेल्यावर
काय खोटं बोलते, दोन माझे.
हा चालेल, घरी गेल्यावर दाखव. दोन्ही तुमचे आहेत. हे बाळाचं आणि हे माझं.
चल कोकांग चल, तुझ्या मम्मीला खोटं बोलायला लागले.
ठीक आहे ना, तुम्ही तिकडे गेल्यानंतर बॅगची चेन उघडून दाखवते मग.
चालेल चालेल, बसायलाच नाही म्हणतो पोरगं. काय रे? हे बघा किती उंच आहे आमची ट्रेन आणि प्रि प्रिया घाबरते. तुम्हाला भीती नाही वाटली का? तुम्हाला दिसलंच नसेल.
कडाला नाही ना,
<laughs> प्रियाला घाबरली, कोकमला भीती वाटते.
कडाला नाही.
<laughs> झालं का कोकांग?
कोको इकडे डा डा झालं, आता बाहेर बघतोय.
ए कोको झालं? दहा पिऊन झालं का?
सो फक्त चाळीस मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही थिवीमपासून पोहोचलो आहे कुडाल रेल्वे स्टेशनला. आज पूर्ण दिवस आमचा ट्रॅव्हलिंगमध्ये चालला आहे. सकाळी पासून आम्ही हॉटेल सोडलंय आणि आता हे बघा रिक्षात बसलोय.
काही पाना नाही झाला आज ना काय.
किट्टू दादा पण पडला, आता रिक्षातच जातोय शेवटी आम्ही सगळे.
किती दादाला लागलं म्हणजे आता आई दादा हातास.
आता हे इथं काय हो
हा हा नाही ते गाडी याच्या बॅग वर बसली.
अशा बॅगा इथे मागे सगळ्या आणि असे पुढं, कारण इथून हा इथून कॅब नाही, कुडालला आहे ना आम्ही, तर इथून आता एक तासाचा प्रवास रिक्षात आहे आमचा.
इथे कॅब नाहीये म्हणून रिक्षाने जावं लागतं.
जाऊ दे, अं, तुला त्रास तरी नाही होणार रिक्षात.
हा रिक्षा तिला बरोबर.
हा
असं ना.
खरंय.
त्यांना फोन लावा ना, कुठे आली विचारा.
ओ फोन लावा, कुठे विचारा तुमची बायको. अया
अरे विकलं ना ते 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 ती कुठे आहे ती बघा आधी.
कोमल गेली आहे बस स्टँड वरती गाडी बघायला, तिचा वेट करतोय. सगळे कोंबून बसले, बॉबीन ते तिकडे आणि आम्ही इकडे.
आता तुला आल्यावर बोल. हा अच्छा ते विचारतो का मला. हा लेकरू पडलं.
गुगल मॅपनी असं आणलं आम्हाला की रस्ता आहे ना समुद्रातून आहे डायरेक्ट आणि रिक्षा आहे. सगळे टेन्शन मध्ये आता. हे बघा समुद्र पा. अगं ओल्या मातीतून जावं लागेल, नाही तर रिक्षा फसते असं ते बोलले. ते हॉटेलला जायला रस्ताच नाही दुसरा. अरे एक आहे पण तो गुगल मॅपने आम्हाला इकडून आणलं, म्हणून कधी कधी वाटतं गुगल मॅपच्या भरोश्यावर बसावं का नाही, लय टेन्शन येतं.
ते बघा मंदिर.
दिसलं का मंदिर? हा लाईट दिसले तर झालं मग. कठीण प्रवासानंतर इथे आम्ही पोहोचलो, पण ह्या इथल्या होमस्टेनी मी तुम्हाला सांगतो काय केलंय आमच्यासोबत, पण आमच्या लाईफमधला सगळ्यात वर्स्ट एक्सपिरियन्स हा होता.
कोणाचं तोंड पाहिलं का? लय अवघड झालं.
थांबा थांबा, अडकली रिक्षा.
नका नाही बॉबी, नका घ्यायला सांगू इकडे, नका घ्यायला लावू. इथेच फसले तिकडे
नाही फसेल फसेल, नको, लयच फसेल अजून, लय डीप आहे हा, लय डीप आहे अजून.
जाऊ द्या. पाय आपले खाली नाही तिकडून घ्या, कडा, कडा, कडा.
टांगा पलटी घोडे परा.
आम्ही बीच वरती एक रूम बघायला आलो. तो रूम काय आम्हाला आवडला नाही, कारण की फोटो दाखवले वेगळे आणि वेगळेच निघालं. त्यामुळे आम्ही रिक्षावाल्याला घेऊन आलो, पण रिक्षा ह्या मातीमध्ये फसते म्हणून रिक्षाला आम्हाला जायला जागाच नाहीये.
बरं का म्हटलं पलटी झाली नाही तर टांगा पलटी घोडे फरार होतील सगळे.
हा खरं बोलले.
सेन्सॉर आहे ते, सेन्सॉर.
फसली बाबा गाडी, आता धक्का मारावा लागतो रिक्षा. या धक्के मारायला सगळ्यांनी. लय हाल चालू आहे आमच्या आणि सकाळच्या बारा वाजल्यापासून ट्रॅव्हलिंगच करतोय आम्ही.
चला जय बजरंग बली. कुडाळेश्वर महाराज की जय. हो हो,
मारा धक्का, मार धक्का. अरे बापरे,
अहो ब्रेक ब्रेक लावले तुम्ही, वाटत तुम्ही ब्रेक लावले, ब्रेक गाडी उचलल्या जाते डायरेक्ट.
हँड ब्रेक लावून याला काय.
याला काय झालं, याला काय झालं, याला काय झालं?
मम्मा ललते का हसते का?
याला घे ना, याला घे ना प्लीज.
माझी मम्मा गो, जीवाची लाडकी मम्मा.
आ निघाले.
निघाली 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 गाडी निघाली.
बापरे, खड्डा बघत पडाय.
हे बघा एवढा खड्डा नाही पडला.
इकडे बघा, इकडे बघा.
हे काय
ओके.
नाही नाही, जोरात घेतली का मम्मी?
बापरे, हालत झाले हो.
हे बाय, फसली होती एवढी तर अजून पुढे तर लयच फसली असती.
लय टेन्शन आहे बाबा
ही ही हालत कशामुळे झाली ना तुम्हाला ना, आता आम्हाला एक रूम भेटू द्या, मग तुम्हाला सगळं एक्सप्लेन करतो
सगळं.
सगळं खरंच त्या बा त्या
मालवणला आल्यावर काय आमच्या सोबत घडलंय.
आणि त्या हॉटेलने आम्हाला कसं फसवलं ना, त्यामुळे ही सगळी हाल चालू आहे आमची एवढ्या रात्रीला.
लोकांमुळे आमचं एवढं मोठं हे झालं.
हॉटेलनी नाही, त्या बाईनी त्या बाईनी फसवलं.
त्या बाईने बरोबर, त्या बाईने पाचशे रुपये घेतले फक्त वॉशरूमला जाण्याचे.
खोटं बोलून फसवलं, चुकीचं होतं.
ते सांगू, सगळं सांगू, थांब ना, सांगतो मी सगळं.
बापरे. आ
हे जे ना, हे जे लाईट्स वगैरे लागलेत ना, हे एकदम लॅविश हॉटेल आहेत, हजार रुपयाला.
हा हा चला हो.
अगं चला काय, मी मायामुळे थांबले का? मम्मी तिकडे जाऊन बसली होती. मम्मीला वाटलं तिकडून रिक्षा निघेल.
मम्मीला वाटलं थोडा वेळ रिक्षा निघेपर्यंत अर्धा एक तास जातो, <laughs> म्हणून ती तिकडे कोपऱ्यात जाऊन बसली. पण आम्ही रिक्षा जाण्याच्या आधीच काढून घेतलं. बघ एवढे चाक फसले आमचे.
जाय ना घेऊन त्याला.
दे ना,
ए माऊ घेऊन जा ना ग माझ्या कोकोला, घेऊन जा ग, दे ना.
दे ना, असं करते. एक आहे.
काय कुठं जाऊन बसला होत्या?
लांब जाऊन बसले होते तुमचे पाच हाल. म्हटलं आज कोणाचं तोंड पाहिलंय आपण, देवा देवा, नको नको, लय हाल झाले.
जाम हाल झाले पण आज सिरियसली.
काय गोवा मुस,
सकाळ दुपारच्या अकरा वाजल्यापासून आम्ही ट्रॅव्हलिंग मध्येच आहे.
काय भारी हॉटेल भेटलं होतं आम्हाला.
बापरे.
चार दिवस आम्ही एवढे एन्जॉय, मस्त बाहेर, लयच भारी हॉटेल होतं ना. आता फसवले, आता तुम्हाला सांगू आम्ही
आणि इथे आम्हाला खूप फसवलं म्हणून आमची हाल चालू इकडे तिकडे फिरतो आम्ही.
सगळं सांगू आता.
सगळं सांगू आम्हाला कसं फसवलं गेलंय.
रूम, हा आम्हाला फक्त आता रूम भेटू द्या.
रूम भेटू द्या, मग सांगतो, बसू सांग.
तिकडून घेते.
काय रे किटू दादा, बसून सांगू ना.
हा
हा
नाही ना, हे हे बॅगी.
हा
नशीब आहे काका थांबले होते.
हा.
बिचारे, हा त्यांचे
अगं
ते पण ते पण कसं, ते पण किती को इन्सिडंट विचार करा,
पैसे ट्रान्झॅक्शन झाले नव्हते म्हणून ते थांबले. हा खरं ना, तर इथे रिक्षा पण नव्हती.
एवढेच रिक्षा नव्हती, पण ते खरंच माणूस की म्हणतात माणूस
लय अवघड झालं असतं.
नाही, आपल्याला मग हे भाऊ चांगले भेटले आपल्याला, देवासारखे भेटले.
नाही, देवासारखे भेटले ते आपल्याला. हा हा ना, म्हणलं देवासारखे भेटलात आम्हाला.
आम्ही टाकून तसं राहणार नाही तुम्हाला.
आम्हाला वाटलं ते.
तर आता मी तुम्हाला सांगतो नेमकं आमच्यासोबत काय घडलं. आम्ही आहे ना अं, गोव्यावरून आमचं आहे ना अगोदर आदल्या दिवशी ठरलं की अं, आम्ही मालवणला जायचं म्हणून एक हॉटेल बुक केलं. तर ते बुकिंग डॉट कॉमवरून आम्ही हॉटेल बुक केलं. बुक केल्यानंतर आहे ना त्या ताईंचा फोन, म्हणजे त्या तिकडून मला त्या मॅनेजरचा फोन आला. तर त्या बोलल्या की तुम्ही ती बुकिंग कॅन्सल करा आणि डायरेक्ट करा. अं, मग आमचा रात्रीनंतर प्लॅन थोडा चेंज झाला. मग मी म्हटलं की ठीक आहे, आमचा कदाचित प्लॅन कॅन्सल होतो आहे. मग त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा ते बघितलं आणि बुकिंग होती अवेलेबल. मग आमचं दुसऱ्या दिवशी पुन्हा ठरलं की जायचं असं. सो मग आम्ही बुकिंग केलं त्यांना फोन करून. तर त्या बोलल्या ठीक आहे. मग तीन दिवसाचं आम्हाला करायचं होतं म्हणून थोडे चार्जेस वाढलेत. मग आम्ही ते पण म्हटलं ठीक आहे. मग मी बुकिंगचे हजार रुपये पाठवले.
बुकिंगचे हजार रुपये पाठवल्यानंतर आम्ही बुक केलं होतं एक ओपन टेरेस असलेलं होमस्टे, ठीक आहे. तर होमस्टे बुक केल्यानंतर आम्ही तिथे गेलो रात्री, म्हणजे आम्ही गोव्यावरून निघालो, जसं तुम्ही प्रवासात बघितलं असेल ब्लॉग होता आमचा, तर आम्ही निघालो आणि तिकडून आम्ही रात्री जवळजवळ साडेआठच्या दरम्यान आम्ही पोहोचलो याला त्या त्या लोकेशनला, गुगल मॅपच्या लोकेशनला. तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला जे बीच फ्रंट सांगितलेलं ते बीच फ्रंट नसताना असे मध्ये घेऊन गेले आम्हाला. आणि मग आम्ही त्यांना विचारलं की मध्ये का, तर ते बोलले नाही, वॉकिंगच आहे. मग आम्हाला तिथे त्यांनी वॉक करत आम्ही मध्ये घुसलो, तर बघतो तर काय, त्याला ओपन टेरेस पण नाही, वरती पत्रे आणि प्रॉपर काहीच नाही त्यांचं. म्हणजे न तिथं बीच दिसत होता, न तिथून ओपन टेरेस होतं, आणि दोन रूमला एक वॉशरूम. म्हणजे आम्ही म्हटलं यार असं नव्हतं दिलेलं तुम्ही. आणि ना जसं आम्ही रिक्षातून तिथे उतरलो ना, ती बाई डायरेक्ट आम्हाला बोलते की इथे तुम्ही काय पर्सनल आणायचं नाही खायला, आम्हीच बनवून देऊ. तर आम्ही बोललो की आम्ही फिश आणले तर नाही, मग आमच्याकडूनच बनवावं लागेल, तुम्हाला आम्ही बनवू देणार नाही, आणि बनवायचे तुम्हाला पाचशे ते आठशे रुपये लागतील. मी म्हटलं पाचशे आठशे म्हणजे आम्ही सगळे विचार केला की ठीक आहे जाऊ दे, अशी बोलते. जेव्हा रूम बघितलं मग आम्ही त्यांना बोललो की इतकी डेंजर, तुम्ही रूम आम्हाला वेगळा दाखवला होता फोटो. बोलले नाही ती रूम आता अवेलेबल नाही आहे, तर मग जर ती रूम पाहिजे असेल तर तीन हजार रुपये लागतील. मी म्हटलं ती रूम अवेलेबल नाही आहे तर तीन हजार कसे लागतील आणि तुम्ही बुकिंग कशी देणार? सगळे चिडले अक्षरशः. आम्ही सगळे बॅग वगैरे घेऊन आलेलो. आता या सर्व डिस्कशनमध्ये ना त्या अशा अशा बघत होत्या आणि ते बोलले कोको आहे ना असा त्या तिथे पॅसेजमध्ये फिरत होता, ते पण ते मातीचे पाय घेऊन नाही फिरायचं. मी म्हटलं मातीचे पाय म्हणजे आता, आणि कुठे पॅसेजमध्ये असा असा पॅसेज होता, असा असा पॅसेज होता. तर पॅसेजमध्ये मातीचे पाय म्हणजे तुमच्या इथं येण्याचा रस्ताच मातीचा आहे, तर त्याच्यात शूजमध्ये माती लागणारच. ठीक आहे चला, तुम्ही म्हणतात घाण नाही करायची प्रॉपर्टी. आणि मग प्रिया त्या दोन रूमच्या मध्यभागी म्हणजे बाहेरच वॉशरूम होतं. तर आता जवळजवळ सात आठ तासाचा प्रवास केलेला आणि त्यामध्ये मग प्रियाला वॉशरूम आली. मग ती म्हणजे वॉशरूमसाठी गेली एकच मिनिटासाठी, असं नाही की तिला टाइम लागणार होता किंवा काय. तर ती बाईने बघितलं, ती बोलते आता नाही, आता आता तर पैसे कट होणार, वॉशरूम कोणाला विचारून वापरला म्हणे तुम्ही. तर मी म्हटलं अहो पेट्रोल पंप झाले, मोठे मोठे रेस्टॉरंट झाले, तिकडे सगळीकडे फ्रीमध्ये वॉशरूम लेडीजला अवेलेबल असतं. ठीक आहे तुमची पॉलिसी असेल, पण तुम्ही आम्हाला रूमसाठी फसवलं, त्यातल्या त्यात तुम्ही आमच्याकडून वॉशरूमसाठी पैसे कट करताय. बरं ठीक आहे, मी म्हटलं पन्नास शंभर रुपये कट करतील, तर फक्त <laughs> म्हणजे एक मिनिटाच्या याच्यासाठी. तर ती बाई भांडली खूप. ती म्हणती असं नसतं, तुम्ही कसं काय आमचे बुकिंग आमच्यामुळं तुमच्यामुळं आमचं नुकसान झालं. मी म्हटलं जर तुम्ही आम्हाला फोटोत दाखवल्याप्रमाणे जर हॉटेलच दिलं नाही तर आम्ही कशा म्हणजे कोणत्या याने इथं राहावं.
सगळ्यांची एक तर साडेआठ वाजलेले, लहान पोरं आहे सोबत, पूर्ण परिवार आहे सोबत, लेडीज आहे आमच्यासोबत, आणि तुम्ही असं फसवतात आम्हाला, तर हे कसं योग्य आहे? तर मग ते बोलतात नाही आता त्या तुम्हाला नाही घ्यायची रूम, चला इथून जा, काही घेऊ नका. पण ते जे त्या वॉशरूम वापरलं ना त्या बाईनी, तर पाचशे रुपये कट होतील. मी म्हटलं पाचशे? कोमल बोलली पाचशे, अहो तुम्ही तर म्हणजे काय बोलतायत तुम्ही. आणि मग नंतर सगळं एक तर आहे ना खूप जास्त प्रवासाने हेक्टिक झालेलं. मग आम्ही आहे ना त्या ह्याच्यात सगळे बोललो की ठीक आहे जा घ्या तुम्ही पाचशे कट करायचे करा. ॲडव्हान्स आम्ही पे केलेले होते आणि मग त्यांनी ॲडव्हान्स रिटर्न देताना पाचशे कट केले. म्हणजे इतका बेकार आमच्यासोबत स्कॅम केला त्यांनी. सो आम्ही तर कानाला खडाच लावला. मी त्या बुकिंग डॉट कॉमवर पण कंप्लेंट टाकली आहे की फेक फोटोज दाखवतात, खोटे इमेजेस दाखवतात आणि त्यानुसार ते आम्हाला बुक केल्यानंतर रात्री बेरात्री माणूस कधी पोहोचतो, तर अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजे. सो असा आमच्यासोबत इन्सिडन्स घडला. पण नशीब ते रिक्षावाले तिथेच होते आणि म्हणजे असं कोइन्सिडन्स घडून आला की त्या रिक्षावाल्यांना त्यांच्यातल्या एका रिक्षावाल्याला पैसे सेंड होऊन सुद्धा त्याला दिसले नाही, म्हणून त्यांनी फोन केला बॉबींना की अहो दादा पैसे आले नाही. मग बॉबी बोलले तुम्ही इथेच आहे का? ते बोलले हो थोडंसंच लांब आहे. तर त्या बॉबी बोलले की या रिटर्न आपल्याला जागा बदलायची. आणि त्या रात्री बॉबींनी त्यांच्या मित्राला फोन करून लगेच एक हॉटेल आपल्याला ॲडजस्ट करून दिलं. सो ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि बॉबींचे मित्र होते, रिक्षावाले होते, तर सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. त्यांनी खूप आमची साथ दिली. आणि असे मोठे स्कॅम होतात, तर ह्या स्कॅमपासून वाचव वाच या कॅम ह्या स्कॅमपासून सेफ राहायला पाहिजे. कधी हॉटेल बुक केलं तुम्ही तर व्हॉट्सअपला पहिले इमेजेस मागवा किंवा व्हिडिओ कॉल करा, बट हॉटेल कन्फर्म करूनच तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग करा, अदरवाईज पे ॲट हॉटेल हाच ऑप्शन ठेवायचा. सो चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही शिकायला मिळालं असेल तर नक्की कमेंट करा. तुमच्यासोबत असा बॅड एक्सपिरियन्स कधी झाला आहे का? भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.